नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या ठिकाणी उपस्थित झालेले राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे
नरसिंग गायसमुद्रे यांचा परभणीत सत्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पत पत्रकार महासंघाच्या वतीने भव्य अन्नदान व नारीरत्न पुरस्कार सोहळा व कार्यगौरव पुरस्कार सोहळा संपन्न. परभणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त प लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने शहरातील विक्रीकर कार्यालय येथे भव्य अन्नदान व नारीरत्न पुरस्कार सोहळा संपन्न झाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त पत्रकार महासंघाच्या वतीने या ठिकाणी गेल्या चौदा वर्षापासून भव्य अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात येतो.
मागील चौदा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आलेल्या तमाम आंबेडकर प्रेमीसाठी भव्य अन्नदानचे आयोजन करण्यात आले होते.
त्यासाठी आमचे विजयराव वरपुडकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
ही सेवा चौदा वर्षापासून अविरतपणे सुरू आहे.
ते स्वागताध्यक्ष आहेत आमच्या या जयंती कमिटीचे, भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत ते, आणि त्यांनी आम्हाला या या कार्यक्रमासाठी जवळपास
यावर्षी सामाजिक, राजकीय व शैक्षणिक विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तसेच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या पुरुषांचाही सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी नरसिंग दत्तू गायसमिंद्रे यांच्या कार्याची दखल घेत त्यांना सन्मान चिन्ह देऊन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नरसिंग दत्तू गायसमिंद्रे हे गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून मुंबईत दाखल झाले आणि एक कामगार म्हणून ते आज राष्ट्रीय नेते झाले. त्यांनी आपल्या कार्यकाळात अनेक गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. अनेक आंदोलने, मोर्चे काढून शासनाला जागे करण्याचं काम नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांनी केले आहे. डोंबिवली, कल्याण या भागामध्ये त्यांनी जवळपास दहा हजार लोकांना झोपडपट्टी मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या सर्व कार्याचा लेखाजोखा म्हणून त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार जयंती कमिटीचे अध्यक्ष दिलीप बनकर, राहुल धबाले, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, स्वागत अध्यक्ष विजय वरपुडकर, प्रथम माजी महापौर प्रताप देशमुख, शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
नरसिंग दत्तू गायसमिंद्रे हे गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या संघटनात्मक काम करत असतात. मुंबईसारख्या ठिकाणी त्यांनी जवळपास दहा हजार लोकांची वस्ती बसवलेली आहे. असे दत्तू नरसिंग गायसमुद्रे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या कार्याचा या ठिकाणी गौरव म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी त्यांचा सन्मान करत आहोत. त्यांना सुद्धा या ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांना पाचारण करत आहे. मी आमचे नेते आनंदरावजी भरोसे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा.